पवित्र अशा श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी पेण मतदारसंघाचे भाजप आमदार रविशेठ पाटील आणि माजी आमदार तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या हस्ते भजनामृत भजन स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. भजनामृत भजन स्पर्धा 2024 पेण, पाली, सुधागड, रोहा कर्तव्यदक्ष आमदार रविशेठ पाटील यांच्या संकल्पनेतून माजी आमदार धैर्यशील पाटील, रायगड भाजप लोकसभा प्रमुख सतीशजी धारप यांच्या संकल्पनेतून भजनामृत भजन स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलंय. ही भजन स्पर्धा मोफत असून श्रोत्यांना पवित्र श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून 3 दिवस वारकरी भजन, संगीत भजनाची जणू पर्वणीच मिळणार आहे.
कृपा करुणा.
ठिकाणी पुढारलेला ही विशेषणं महाराष्ट्राला का लाभली? कारण इथे छत्रपती शिवराय जन्माला आले, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, इथेच लोकमान्य टिळक आणि इथेच आगरकर जन्माला आले, इथेच संभाजी राजांसारखा लढवय्या जन्माला आला. पण त्याही अगोदर ह्या सर्व धुरणींना ज्यांनी खऱ्या अर्थाने त्यांचं बौद्धिक आणि वैचारिक भरणपोषण ज्यांनी केलं, त्या वारकरी संप्रदायाचा जन्म या ठिकाणी 11व्या 12व्या शतकामध्ये, 10व्या शतकामध्ये या याच्यामध्ये झाला. ज्ञानेश्वरी जरी 12व्या शतकाच्या दरम्यान जरी लिहिली गेली असली तरी वारकरी संप्रदायाची साधारणतः मुळं शोधायला गेलो तर अजून काही वर्ष त्या ठिकाणी पाठी जावं लागतं. आणि वारकरी संप्रदायाचं भरणपोषण किंवा वारकरी संप्रदायाची असलेली ही भूमिका व्यवस्थितरित्या वठवली कुठल्या प्रकारानं असेल तर ती मात्र भजन आणि कीर्तन या प्रकारांनी या ठिकाणी वठवली. आणि त्याच्यामुळे केवळ करमणूक न म्हणून नव्हे, केवळ सुखदुःखाचा भाग म्हणून नव्हे, तर ज्यानं समाज पुढे नेला अशा कीर्तनाच्या परंपरेचं आज तुम्ही सर्व मंडळी, आम्ही सर्व मंडळी, आपण सर्व मंडळी हे आज आपण श्रवण करणार आहोत. आणि त्या प्रक्रियेचा भाग म्हणून, त्या परंपरेचा भाग म्हणून आज तुम्ही आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी काम करतोय. शेवटी एखाद्या घरामध्ये लोक बोलतात की हे घर चांगलं आहे हो, म्हणजे काय, तर त्यातला एक साधं एक गणित असं असतं की त्या घरातली पोरं बापासारखी निघतात, सुना सासूसारख्या निघतात, त्या समाजाचे असलेले नियम त्या ठिकाणी पाळतात. मला असं वाटतं की आज जसं कुटुंब चांगलं निघावं तसा एखादा देश कधी चांगला निघतो, तसा एखादा प्रदेश कधी चांगला निघतो, तसा एखादा समाज कधी चांगला निघतो की तो जुन्यांच्या असलेल्या चांगल्या परंपरा ज्यावेळी तो पुढे नेतो आणि त्यातलाच एक हिस्सा म्हणून
हल हल हल
आज आपण सर्व मंडळी या ठिकाणी या ह्याच्यामध्ये जमलेलो आहोत.
हल.
केवळ एक स्पर्धा नव्हे तर आपली चालू असलेली परंपरा की ज्या परंपरेनं आपल्याला माणूस केलं, त्या परंपरेनं आपल्याला महामानव केलं, त्या परंपरेनं आपल्याला छत्रपती शिवाजी राजांसारखा राजा दिला, ज्या परंपरेनं ह्या सगळ्या मोठ्या मंडळींच्या व्यक्तित्वाचं भरणपोषण केलं, त्या एका क्रीडा, त्या एका सांस्कृतिक प्रकारामध्ये आज आपण सर्व मंडळी भाग घेतोय. यासाठी जी जी मंडळी काम करणार आहेत, इथे पितृतुल्य गुरुवर्य या ठिकाणी परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत, त्या सर्व मंडळींचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. पहिलं जे कीर्तन आहे तेही अगदी जीवाभावाची जी मंडळी आयुष्यभर पिढ्यानपिढ्या सोबत राहिली त्यांचंच या ठिकाणी आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही तीन मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीनं हे शिवधनुष्य उचललं, अजूनही व्यवस्थितरित्या तुम्ही ते निश्चितपणानं पार पाडाल. तुम्हा सर्व मंडळींचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या संमतीनं आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींच्या वारकरी संप्रदायाच्या तुकोबा असतील, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, या सर्वांच्या या सर्वांच्या पायाला हात लावून या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी झालं असं या ठिकाणी जाहीर करतो.